शिरपूर तालुक्यातील वरझडी गावामध्ये मार्च 2013मध्ये संध्याकाळी 5 ते 6 वाजताच्या सुमारास भंगी भुसावळा पावरा राहणार खाटीकपाडा हा क्रिकेटची मॅच पाहण्यासाठी गेला असता तुकाराम नारसिंग भेल राहणार वरझडी हा तेथे आला व जुन्या भांडणाच्या कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. त्यामध्ये तुकाराम भेल याने भंगी पावरा याच्या छातीमध्ये दगड मारल्याने तो जागीच मयत झाला. त्यावरून सर्जन पावरा याच्या फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस ठाणे येथे 302, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये पाहिजे आरोपी तुकाराम नाना नारसिंग भिल हा सुमारे 11 वर्षापासून पाहिजे फरार होता. सदर आरोपीबाबत माननीय पोलीस निरीक्षक श्री के के सर यांना गोपनीय माहिती के के पाटील सर यांना गोपनीय माहिती मिळाल्याने त्यांनी जातोडा येथे शोध घेण्यासाठी सांगितलं असता आम्ही शोध पथकासह जातोडा गावी आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हा तेथे मिळून आला. त्यानंतर आरोपीला अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री काळे सर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील सर, गुन्हे शोध पथकातील police head constable Lalit Patil, police Naik Ravindra Khadmal, police constable Vinod Khadmal, Manoj Dabhade, Yogesh Dabhade, Prashant Pawar, Bhattu Salunke, Sachin Wagh, Arif Tadvi यांच्यासह करण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.